आम्ही सर्व मातंग समाजचे बहुसंख्य कार्यकर्ते आहोत. आम्ही या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत प्रत्येक पक्षाच्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे, तरी या पर सर्व पक्षांनी मातंग समाजावर अन्याय अन्यायच केलेला आहे. एकमेव पक्ष असा आहे वंचित बहुजन आघाडी. या पक्षानं मातंग समाजाला आसरा दिलेला आहे. अडचणीमध्ये ते कोणतं सुख दुःख असो, काही अन्याय असो, प्रत्येक वेळेस वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे मातंग समाजाच्या सुखदुःखात सहभागी होतात. आता आमचे बरेचसे लोक इथे पक्षात काम करत असताना, मी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव असताना मी पण दोन वर्षापूर्वी वंचित आणि कुटुंब पक्षामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. आता सर्व मातंग समाजाने, या जिल्ह्यातल्या सर्व मातंगांनी ठरवलं आहे की यावेळेस वंचित बहुजन आघाडीला तसेच म्हणजे की एक सध्या खासदार बाळासाहेब आंबेडकरांना निवडून द्यायचा आहे. हा आमचा ठाम निर्धार आहे आणि आम्ही ते करणार आहोत. यावेळेसचे खासदार या जिल्ह्याचे prakashambedkar होतील अशी आमची सर्वांची आशा आहे.